सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
ईश्वरपूर-शिरगाव एस टी बसचे वाळव्यात भव्य स्वागत, ग्रामस्थांकडून बसचे आणि चालक वाहकांचे उत्साहात पूजन आणि सत्कार. वाळवा तालुक्यातील शिरगाव येथे पंच्याहत्तर वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर आज एस टी महामंडळाची बस सेवा सुरू झाली. वाळवा ग्रामस्थांनी पुढाकार घेत ईश्वरपूर-शिरगाव बस क्रमांक नव्वद सतरा हुतात्मा चौक येथे उत्साहात स्वागत केले. वाळव्याचे लोकनियुक्त सरपंच संदेश कांबळे यांनी स्वतः ईश्वरपूर आगारातील या भाग्यवान बसचे पूजन केलं. तसेच तिचे चालक आणि वाहक यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी बोलताना सरपंच कांबळे यांनी आनंद व्यक्त केला. ते म्हणाले, पंच्याहत्तर वर्षांनी कृष्णा नदी पलीकडील शिरगावला एस टी बस सेवा सुरू झाल्याने गावच्या विकासाला अधिक बळ मिळणार आहे. या सेवेमुळे विद्यार्थ्यांची सोय होईल आणि वाळव्याच्या बाजारपेठेतील चलनवलनात सुद्धा बळकटी येईल. एस टी बस सुरू होण्यामागे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि विशेषतः हुतात्मा संकुलाचे युवा नेते तथा शिवसेनेचे सांगली जिल्हा संघटक गौरव नायकवडी यांचे प्रयत्न कारणीभूत असल्याचे सांगितले. त्यांनी एस टी महामंडळाचे सर्व अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन केलं व भावनाविवश झाले. महामंडळाच्या वतीनं ही बस सेवा निरंतर सुरू ठेवण्याचं आश्वासन दिलं. बस सुरू झाल्याबद्दल विद्यार्थी, व्यापारी, नोकरदार आणि सर्वसामान्य नागरिकांकडून मोठे समाधान व्यक्त होत आहे, कारण यामुळे त्यांची दळणवळणाची समस्या दूर होणार आहे. या ऐतिहासिक स्वागत समारंभावेळी माजी उपसरपंच पोपटतात्या आहिर, किसान नंबर तीन पाणी पुरवठा संस्थेचे चेअरमन सावकरदादा कदम, तंटामुक्त अध्यक्ष व माजी उपसरपंच पैलवान नंदू पाटील, डॉक्टर राजेंद्र मुळीक, शरद पवार, अजित घोरपडे आदी अनेक मान्यवर, ज्येष्ठ नागरिक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पत्र दिले आणि लगेच मला वाटतं चार दिवसाच्या आत आपण सर्वांनी आपल्या डीएम साहेबांनी डीएम निर्णय घेऊन एस टी चालू केली. खरं तर एस टी चालू झाल्याबद्दल पहिल्यांदा मी आपल्या डिपार्टमेंटचं पहिल्यांदा मनापासून अभिनंदन करतो. आपण गेल्या अनेक वर्षाचा दुष्काळ त्या ठिकाणी थांबवला आणि शिरगावला एस टी चालू केली. ही एस टी मुक्कामी राहावी असं आम्हाला वाटतं. त्या ठिकाणी शिरगावमध्ये ज्या अडचणी आहेत त्या पण अडचणी आम्ही गौरवभाऊच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगून पूर्ण करू. आपली राहायची व्यवस्था लागते ते तर मला माहिती आहे, त्या पण आम्ही त्या देण्याची व्यवस्था करू. आणि मला वाटतं जोपर्यंत गौरवभाऊ या ठिकाणी आहेत तोपर्यंत त्यांच्या पाठीशी शिंदे साहेब आहेत आणि आम्ही सर्वजण आपण आहोत. खरं तर मी वाळव्याचा सरपंच असताना शिरगावला मागणी करतोय. याचं पहिलं कारण म्हणजे शिरगावला गाडी चालू झाली की त्याचा फायदा वाळव्याला पण होणार आहे, हे त्यातलं खरं पण एक आणखी एक कारण आहे. त्यामुळे शिरगावचा आणि आमचा वेगळं नातं नाही. आमची एक नाळ वाळव्याची आणि शिरगावची कायमच जुळलेली आहे. म्हणजे फक्त एक नदी होती आणि पूर्वी एक जुनी मला वाटतं लहान गाडी म्हणजे मिनी बस होती. ती मिनी बस असल्यामुळं त्या बंधाऱ्यावरून जात होती, पण ती पण काही काळानं बंद झाली. आता जवळजवळ तेहतीस ते चौतीस कोटीचा पूल आपण त्या ठिकाणी मोठा बांधलेला आहे. त्या पुलावर आपली एस टी जायला काही हरकत नाही. आपण सातत्यानं फेऱ्या न बंद करता सातत्यानं फेऱ्या चालू ठेवाव्यात. आपल्याला ग्राहकही मिळतील, तुमचं कुठलंही नुकसान होणार नाही हेही पण मी ग्वाही देतो. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून आपला धन्यवाद देतो. एस टी डेपोला मना मनापासून त्यांचा आभार मानतो. त्या ठिकाणी आमचे गौरवभाऊ बाहेर गेलेत, नाही ते स्वतः या ठिकाणी आले असते. आमच्या सर्वांच्या वतीनं एस टीचं पूजन करून ही एस टी चालू होत झाली असं जाहीर करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.